आजच्या या शुभप्रसंगी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका सन्माननीय सन्माननीय संगीताताई महापात्र मॅडम यांना मी विनंती करतो, त्यांनी ध्वजारोहण. सोडा ते. थांबा. राष्ट्रध्वज को सामने सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. वंदे वंदे वंदे. कुणी जागा.
maharashtra राज्य की, maharashtra राज्य की, maharashtra राज्य की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कुणी जागा सोडायची नाही. आपल्याला संविधान सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
दिनानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मी दरवेळी तुम्हाला भरपूर काही गोष्टी सांगत आहे, आज जास्त काही बोलणार नाही. माझं एक सजेशन आहे, ॲडवाईस आहे सगळ्यांच्यासाठी. प्रत्येक वेळी आपण जेव्हा घरी बसतो, पेपर वाचतो, आपल्याला वाटते की दुनियाभर में बहुत सारी प्रॉब्लम्स हैं और आपल्याला वाटतो की ये प्रॉब्लम मेरी नहीं है.
तर मी एक प्रोवर्ब आहे ज्याला भरपूर I support it a lot, त्याला मी म्हणते गांधीजींचे खूप फेमस प्रोवर्ब आहे, be the change you want to see in the world. तुम्हाला जे चेंज बघायचे आहेत जगात, त्याच्या सुरुवात तुमच्यापासून सुरू व्हायला पाहिजे. It should start from you. Example आहे, जेव्हा आता मी मुंबईला घरी गेला होता तर एव्हरी 10 मिनिटाला माझे नवऱ्याने स्विगी इन्स्टामार्ट असतात झोमॅटोचा, आता काही आठवण आला तर मागून घ्यायचे, 10 मिनिटात घरी हजर. आता अर्धा तास झालं की नाही दुसरा एक गोष्टी आठवण आलं की हे पण घरी नाही आहे, तर परत मागून घ्यायचे. So we had a fight discussing की दर 8-10 मिनिटाला जरी तुम्ही गोष्टी मागवत असतील तर स्विगी झोमॅटोचे तर भरपूर काय म्हणते ई कॉमर्स वाढतच आहे, पण imagine the pollution you are contributing to the environment. ते म्हणाल मी एकटाच बंद केले काय होणार, ज्या घरी डिलिव्हरी बॉय जे माझ्या घरी येऊन देतात सामान त्याच्या पोट भरते मी जे जितकी वेळात ऑर्डर करणार. That is not the case. प्रत्येक वेळी जरी आपल्याला वाटले मी एकटाच बंद करून काय करून घेणार, तुम्ही सुरुवात तरी करा, तुम्ही तुमच्यापासून हे सुरुवात तरी करा, मी प्लास्टिक वापरणार नाही हे तुम्ही सुरुवात तरी करा. मी आता जिथे जाते माझा पर्सला एक बॅग नक्कीच राहतात, कुठे काय दिसलं की खरेदी करायचे. That has to start from us. जिल्हा परिषदचा परिवार खूप मोठा आहे, 10,000 एम्प्लॉईजनी जरी पूर्ण जिल्ह्यामध्ये ठरवले की नाही मी प्लास्टिकचा वापर करणार नाही, so it will become a reality. आपल्याला आत्ता पण वाटते की प्रदूषण is not my concern, पण जसं आपण पूर्ण जिल्हाभरात फिरतो किंवा राज्यभरात किंवा भारतवर्षभरात, pollution has created a lot of problem. आपला जे शेतकरी बंधू आहेत त्यांचं आता प्रोडक्शनमध्ये फार जास्त कमी झालेलं आहे. पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड्स, ऑर्गॅनिक म्हणो inorganic, it has resulted in lot of depreciation. Pollution आपल्या डोळ्यासमोर आहेत पण आपण डोळ्या बंद करून बसलेले आहे. So that is my advice, not only in the sector of environment, be in the sector of your work. की मी एकटं चांगलं कामं करून सचोटीनं कामं करून काय करून घेणार असं काहीच नाही आहे. तुम्ही एकटं चांगल्या प्रकारे कामं करा, that will result की लोकांना तेच बघून वाटणार की मी पण चांगल्या प्रकारे कामं करते. सो तुम्हाला जे करायचे आहे, जे प्रॉपर आहे ते तुम्ही करा आणि त्यानंतर ते चेंज तुम्हाला नक्की तुमच्या परिसरात बघायला मिळणारच. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.